पोलादपूर येथे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचं स्वागत. शिवसेना अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर येथे शिवसैनिकांनी जल्लोषात स्वागत केलं. महाबळेश्वरकडे जाताना माणगाव, महाड व पोलादपूर मार्गे उपमुख्यमंत्री नामदार शिंदे यांचा दौरा जाहीर झाल्यानं शिवसैनिकांची सकाळपासूनच पोलादपूर प्रभातनगर पूर्व येथील सर्व्हिस रोड या राष्ट्रीय महामार्गालगत गर्दी जमली होती. यावेळी नामदार शिंदे यांना यांच्या वाहनात त्यांच्या समवेत राज्याचे रोजगार हमी योजना, खार जमीन व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले हे देखील होते. पोलादपूर येथे रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक दशरथ उतेकर, शहर प्रमुख सुरेश पवार, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, स्थानिक सभापती निखिल कापडेकर, बांधकाम सभापती सिद्धेश शेठ, नगरसेविका स्नेहल मेहता, शहरातील ज्येष्ठ शिवसैनिक दीपक हरिभाऊ उतेकर तसेच स्वीकृत नगरसेविका मृगया शहा आणि शिवसेनेचे विविध पदाधिकारी आणि महिला शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत कळंबे यांच्यासह तालुका प्रमुख निलेश अहिरे, ज्येष्ठ शिवसैनिक दशरथ उतेकर, लक्ष्मण मोरे, रामदास कळंबे, प्रकाश दळवी, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर तसेच अन्य पदाधिकारी, शिवसैनिकांनी महापुष्पहार व शाल अर्पण करून उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचं जन्मगावाच्या दौऱ्यासाठी शुभचिंतन केलं.